साहेब, या निमित्तानं एवढंच सांगतो की 3000 कोटीचा हिशोब या ठिकाणी विरोधकांनी मागितला आहे. मला या निमित्तानं सांगायचं, आता येताना पत्रकार म्हणत होते, साहेब आता कर्नाटकमध्ये 100% आपलं सरकार येतंय म्हणजे येतंय, असं मला पत्रकार म्हणले. मी म्हणलं असं कसं काय? नाही, तुम्ही साहेबांच्या कानावर घातलं पाहिजे. मी विचारलं कसं काय? अहो म्हणले पायगुणच त्या समोरच्याचा असा आहे. अहो म्हणले पोटनिवडणुकीत त्याला उभारू नको म्हणत होते, त्याच्या आईला तिकीट देत होते, त्यावेळेला त्यांना ऐकलं नाही, त्यावेळेला राष्ट्रवादी गेली, त्याचं सरकार गेलं. तेव्हा ती खाली ती म्हणली, मी बोलत नाही साहेब, खालची बोलते ते बघा. तर हे सोडलं, BRSला गेले. अहो त्या बिचाऱ्याचं 2 वेळा सरकार आलं होतं, 2 टर्म आलं होतं, त्या बिचाऱ्याचं सरकार बी पाडलं आणि त्यालाही पाडलं. परत पवार साहेबांनी म्हणले ही चूक मी परत करणार नाही. परत पवार साहेबाकडे तिकीट मागायला, पण पवार साहेब म्हणले ह्याला तिकीट द्यायचं नाही. परत काँग्रेसमध्ये, आणि आता उद्या काँग्रेसचे कर्नाटकचे मुख्यमंत्री इथे येणार आहेत म्हणून सांगितलं. त्यामुळं साहेब 23 तारखेनंतर कर्नाटकमध्ये भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी सरकार 100% येणार आहे, एवढं या निमित्तानं सांगतो. आणि 3000 कोटीचा हिशोब या निमित्तानं मला मागितला आहे, 3-4 पानं आहेत. मी आता या निमित्तानं सगळ्या वाचून दाखवतो की आरोग्य विभाग 165 कोटी, बरं ठीक आहे. आज या ठिकाणी जवळजवळ 3000 कोटीच्या ऐवजी या ठिकाणी 3769 कोटीचा हिशोब मी आणलेला आहे. त्यांना कुठं चेक करायचं आहे, बघायचं आहे तिथं बघू द्या. आणि याच्यामध्ये पंढरपूर MIDC आणि 1000 कोटीचं जे 1000 बेडचं हॉस्पिटल आहे हे यात पकडलेलं नाही. हा फक्त निधी जो या मतदारसंघामध्ये केलेला आहे त्याचा या निधी या निमित्तानं दिलेला आहे. आणि या निमित्तानं मी आज साहेबांचं मनापासून मी आभार मानतो की आज या मागण्या आमच्या मान्य करून या ठिकाणी या पूर्ण कराव्या, या मंगळवेढा पंढरपूर मंगळवेढा जनतेला त्या ठिकाणी न्याय द्यावा. शिवाय साहेब MIDCमध्ये एक आपलं सगळं आहे, हे शेवटचं एक खूप महत्त्वाचं आहे साहेब, मी विसरलो एकदम. MIDCमध्ये आम्हाला साहेब तुम्ही एखादा शब्द कोणाचा जरी टाकला, कुठल्याही उद्योजकाला, जगातल्या म्हणतोय मी, या जगातल्या उद्योजकाला टाकला तर आमच्या MIDCमध्ये प्रोजेक्ट येतोय. तर एक 10,000 कुटुंब तुम्ही परवा औरंगाबादला दिलेला आहे साहेब, तर 10,000 कुटुंब चालवण्याचा प्रोजेक्ट आज या ठिकाणी आमच्या MIDCमध्ये द्यावा, या सगळ्या मागण्या करतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी कमळाच्या चित्रापुढील बटन दाबावं आणि 23 तारखेला गुलाल उधळावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.